एकदम बारीक घाट आहे.
तेच नाही सर, पाय ठेवत होतो त्या साईडला असं जो.
ते वरती ठेवून नी तू झोपू बी शकतोस.
नाही, काय झोप.
ST पण आली बघ.
पाय लांब.
हे बघ, ही आली बघ ST.
हे वाड्याची आली असेल.
हा.
नाही तर भिवंडीची. इकडने भिवंडी पण मागे येतात ना काही गाड्या वाड्या मार्गे.
सावकाशच चालव, कारण सिंगल एकदम रस्ता आहे.
नाही ना, टर्न आहेत ना.
टर्न आहेत भरपूर.
वेडे वाकडे.
हॉर्न वाजवत चालले बघ प्रत्येक टर्नला.
तरी मोठं आहे रस्ता. पहिले जाम बारीक असेल. खड्डा अगदी.
वाड्याला चाललो वाटतं.
वाड्याच आहे ना सूर्यमाला.
पूर्ण जंगल ना.
फॉरेस्ट एरिया ना ती.
रात्री किती डेंजर आहे ह्यो.
मग.
हा.
बिबटा बिबट्याला सुद्धा बेकार आहे ह्यो. नाही, इकडचं डेली जाणारेच लोक जाणार, रात्री येणार.
बराच मोठा घाट आहे.
बघ किती टर्न आहे.
टर्न आहे.
जवळजवळ टर्न आहे.
दिसले मग काय वरती.
मग जागा नसेल म्हणून टायर विजलाय तो.
होई शकले बरोबर. पडला तर येईल खाली.
लय डेंजर रोड आहे, लय डेंजर रोड टर्न. स्लोली जावं पाहिजे.
सावकाश. काय काय करू बघ, कधी छान जावं लागतील बघ.
काय आता?
सरळच.
गावाचा रोड.
हा, तो गावाचा रोड आहे. घाट काही संपला नाही का अजून? समजलं का?
ओके.
Danger turn.
गेला सगळं घाट मेला. टर्नच खतरनाक आहे ना.
रस्ता बी बारीक आहे एकदम.
नशीब गाड्या तेवढ्या नाही आहेत पुरुषी.
हा.
चालू नाही कंटिन्यू.
नाही, जे गाडीवाला काय काय येणार आहे?
त्यांना चरणी आहे ना, आपल्याला उतरणं आहे, म्हणून ते सावकाश येतात.
ट्रकवाला काय येतील, काय झाला तर काय काय आहे काय?
काही नाही.
येऊ शकत नाही.
लोकल गाड्या इकडच्या.
त्याच येतो नाही.
वाडा वाडा त्र्यंबकेश्वर जाणाऱ्या.
हा. पण दाखविला किती हो किलोमीटर?
65.
तिथून 72 दाखवलं होता.
65 बरोबर वाड्यापर्यंत.
नाही, तिथून 72 दाखवलं वाड्यापर्यंत.
वाड्यापर्यंत 72 किलोमीटर आहे.
आपण जिथून हे केलं ना, हे सोडला तिथून.
आता राहिला 44 किलोमीटर, 1 तास.
हे रोडला स्पीड नाही मिळत ना.
स्पीड नाही मिळत म्हणून टाइम.
टर्न नंबर नाही म्हणून वेळ जातो. टर्न नाही, टर्न नाही.
हे घाट असलं ना, घाट किलोमीटर लवकर नाही काढत.
नाही नाही, वेळी वाकडी टर्न नाहीत ना का आपण. आणि आपण आपले नवीन जाणारा माणूस, आपल्याला कुठं टर्न आहे आपल्याला थोडं माहिती आहे का? डेलीच्या माणसाला, लोकलला माहीत होता.
पण तूच घाटालची नाही ना गाडी?
नाही, तो आता आहे रूम आहे.
त्यांचे रूम त्यांचे.
त्याचे तुरब्याचे.
तक्रार आहे का? तयार आहे दादा ते पोरं?
ते पोरांचं इथं.
तलाव आहे.
आजची भयानक वाटतो आहे.
भयानक म्हणजे डेंजर.
डेंजर असतो आहे.
थंडी लागताय जाम बद्दल बाय बोलतो ना.
दिसायला पण डेंजर असेल रस्ता.
वाट लागतं होतो शाप.
बोटाल.
काय काय मस्ती वस्ती असेल ना.
सूर्य पर्यटन.
हा, मग तो लिवले देवी ना.
आता खपली हो.
या दोन वस्ती असतील यांच्या घाटात कुठं तरी गावात.
हा.
दोन ना मग काय?
मग बरोबर.
आहे असतील.
आता दोन भिवंडीपासून ना वाडा ते याच्यात हे वेगळा दोन.
एक यांची वाड्याला असतं.
हा.
त्याच्यानंतर आयामधीन असतं. त्याच्यानंतर परत बी आयामधीन असतं काय.
मग दोन असतात.
हे घाटाची एंडिंगला.
कोपरखैरण्याशी मस्त होईल माहिती आहे का? भिवंडीवरशी डायरेक्ट मग आहे ना.
भिवंडीला वस्ती होईल एक.
वस्ती होईल.
एवढाच एक दिवस वाढेल फक्त.
एक दिवस वाढेल पण भारी होईल काम.
संपलं वाटतं.
खपला सूर्य कोण लिवले ना पर्यटन. वडा काय नुसतं गोल बांधायला घेतला ना तरी लागला असता तो हाताला.
मग?
असं नाही तो बारका पण नाही. आणि आमची बघतान और केरतान काय असलं का बाजूला दिसतात ना ते. पावसकर टेकला वा पावसकर पण येडचा वाईट दिसत दिसत नाही तो. हा.
वो भी शंकर घाबरे, तुम किधर है, तुम किधर है?
अरे तू आवडे वर्ष
रांडची कशावर तू मॅनेजर.
अरे तू बोल याला आहे ना बोलायला शब्द, इतना बडा नहीं रह सकता है. तर त्या कॅन्टीन मध्ये तसला खिल्ला नाहीत ना तो कणाच आहे तो ते याचाच आहे ते बोल्ट याचं.
बोलून फायदा नाही आहे ना.
ते बोल्ट एक पण नसेल कणाला तसलं. याला पण नाही रे यो लगेच पोरावडा खिलतो तो पण त्याने तेच काम केलं बा संजयला समजलं.
संजय घेतलं.
मग ऐसा इथं मॅनेजर असतो जे आयला तर तुने उलट बोलायला पाहिजे. आवडे वर्ष केलेस ना तुझं तरी तयारी उत्तर दे रे.
डेंजर रोड.
तयारी ऐकतो तो.
रोड बरं.
म्हणून आवडे वर्ष राहिले तो. तो आहे आपल्याला सांगेल याला ते ऐसं आहे.
पण रोड यो आहे चांगला म्हणजे.
वळणं आहेत ना, जराशी नजर चुकी झाली तर.
वळणं जाम रोड आहे चांगला.
नजर चुकीचा यो, नजर हटी.
दुर्घटना घटी.
असं असं आहे काम.
लोक टर्न आहे बघ मोठा.
हे काय काय कसं बायसात चालवली ना, काही नाही होत. आणि गाडी आपली साईड ठेवली ना, काही नाही होत. काय काय त्यांची साईडला ठेवून चालवली ना, ते होत. काय उलट्या पण खणखण होती ना, काही खाल्लं तर.
नशीब मामीच नाही.
हा, आया उलट्या होईल असते ते ना, आता नाही येईल असते तर.
नाही, आणशी करायला मग यावाचा.
आपण हाणूच नाही आणशी.
आपला सरळ आहे ना तो.
सरळ तो मस्त आहे उलट.
मग.
तो पण नाही बरोबर.
कंचा?
तो आपली घाट आहे तो.
तो मधीची टेकतो ना.
मधीची टेकतो, तो पण जाम आहे.
जाम आहे.
40 किलोमीटर आहे तो.
आपण बस कॅन पोहोचलो बघ, तुला नको टाकू त्यांची.
डायरेक्ट पोहोचलो उलट. आता समजलं डायरेक्ट.
आता आपण डायरेक्टच निघाता ना, आता काय.
ते मारायला पोहोचतो आपण लवकर.
हो, लवकरच.
तो पण ऐसाच आहे.
नाही मामा.
हा.
आम्ही जातो ना, तो बी ऐसाच आहे. येताना आलोस ना त्यांची, आता निघून टर्न मेला ना आपण राईट. त्यांची सरळ निघलोस तू ना.
तो स्ट्रेट रोड.
तो पण ऐसाच आहे.
हा, स्ट्रेट रोड. तो बी नाहीचाच आहे.
घोटी रोड.
हा.
तो पण 40 किलोमीटर आहे ऐसाच सेम.
तो नाशिकमध्ये नाही जाता, घोटी मार्गे यायला तो त्र्यंबकेश्वर ते घोटी.
डायरेक्ट यावं उलट, ब्रिज जवळची टर्न खालची सरळ.
नाशिकला कशाला जायचं इथेच घोटी.
नाशिकच्या अगोदर आम्ही
माहित आहे घोटीवर घोटीवर घोटीला.
घोटीवरून नाही. नाही नाही, घोटीला पण नाही, डायरेक्ट जरा पुढे जावाचा.
हा, ते पुढे तिथे फाटाचं माहित आहे.
ब्रिजच्या जवळची लेफ्ट.
नंतर घोटी लागतं.
नाही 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 नाही.
नाही, गोटी डायरेक्ट आतमध्ये यायला.
तो डायरेक्ट आतमध्ये.
त्र्यंबकेश्वर.
नाही नाही, येताना येताना घोटीच्या अलीकडे लागतो ना तो.
येताना तुला मी दाखवू ना आम्ही आता काय पुढच्या वर्षी असलास बरोबर तुला सांगतो ना आम्ही बरोबर नेताना मी तुला दाखवतो बघ. आम्ही त्यांचीच यावचो, पण आम्ही त्यांची
आम्ही जातो ना दिंडीला शिर्डीला तेव्हा त्यांची दाखवतात ना यो घोटी त्र्यंबकेश्वर.
हा. हा जरा हा तो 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 नाही, तो कमानी ना.
कमानी.
ती नाही, त्याच्या पुढची आवाज.
पुढची सरळ जावं.
सरळ जावाचा.
रिटर्न.
टर्न मारायचा.
मग तो यो तो ब्रिजच्या जाऊ शहापूरच्या याच्या आसनगावच्या का शहापूर?
हा. नाही, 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 नाही.
तुला मी दाखवीन, दाखवीन, दाखवला असतो तुला. तर नाही, तो मला माहित आहे. तिथे कसं आहे, मध्ये कुठं राहायला वस्तीचा ठिकाण डेंजर झोन आहे.
ठिकाण. डेंजर झोन आहे, बरोबर.
ते कधी काय लुटारू पत्ता नाही लागत.
ही खरी गोष्ट आहे ती.
असेल असेल.
मग 40 किलो वाटतं का एक दिवस वाचतं मग, पण ते नाही. आम्ही एक वर्ष गेलो ना, महाराज रोड नाही, एक बोलतो, नाईक साहेब, हे आपल्याला रोड नाही जमायचा. अरे जा करावं लागतं माहितीच आहे काही असणार नाही सगळं जंगल मार्ग. जेवण बरोबर रावाची सोय
ह्यो पण तोच आहे, जंगल मार्गच आहे याच्या आयले.
हा.
ह्यो पण जंगल मार्गच आहे.
रावाची सोय नाही, मग काय ते.
यो बी पूर्ण जंगल मार्गच आहे ना सूर्यमाल घाट. हे बघ, हे काय थकतील नाही दिंडीवाला तर काय करशील हा?
मारतील आहे.
नाईक मामा.
हा.
काय चालेल कोणा या?
भूतारी, घे मध्ये.
आणि इकडं अंतर कमी होते म्हणून येतात ते.
नाही आलं पाहिजे.
अरे पण नाही नाही, पण डेंजर आहे.
चालणार तर हे आहे ना.
बाई माणसांसाठी रिक्षा या.
रिक्स पण नाही आहे.
रिक्षा या.
गाडी
आपल्याकडच्या बाई माणसं कोण जास्त चालत, त्यांच्याकडचे असतात ते.
नाही, आपल्या बाई माणसं चालतान यंदाच कमी होईल्यान. हे जेवणांचे मुलं आहे ना, थोड्या कमी होईल्यान. जेवण बोलता खिचडी भात, खिचडी भात खाऊन बोलता आवरला चालाचा जमा नाही बोलता. त्यासाठी बाई बोलली ना.
त्यांना पण जरा सांगितलं तर पाहिजे.
आता तो तरी काय करेल? मटेरियल दिला तर करेल ना.
हा, बनवेल.
भाजीपाला समजा तो आणते घरची.
नाही नाही, यो असेल.
तोच, तोच.
भाजीपाला तर आणते घरची तो.
तो ह्यो काहीतरी.
पण बाकी डाळ डाळ द्यायला पाहिजे ना. काहीच नाही, मग तो खिचडी भातच नाही बनवेल तर काय करेल? फ्लावर टाकून या टाकून.
मग आता यायला बघ, कोरडा होईल बघ. वाडा किती आहे? 31 वाडा आहे.
31 वाडा. पालघर, भिवंडी 91.
31 वाडा मनोर, वाडा मनोर तो पुढं लगेच.
हा.
तोच रोड नाही हो. म्हणजे वाड्यावरनं मनोरला फाटा फक्त एक एक भिवंडीला.
हे बघ कैसे.
यो ये मावरा आला ना यो मनोरचा.
हा, बरोबर.
मार्केटला सुका मछली ना मनोरची.
हा.
पहिले मनोरचे बाजार आपल्याकडचे लोक जायचे ना आणायला सुकी मच्छी.
जास्त असतं.
याची रामकृष्ण मामाशी बुरायच आहे ना वाड्याला.
आणि ती चालत चाले ना रामकृष्ण बाय बायको.
ती चालत आहे रे.
हा, ते. ती यंदा हे पण दिंडीला नव्हती आली वाटतं ना.
झाडं कोण होतं ना रातची, मला काही समजलं.
काय?
झाडा होता तो. तो बाहेरचा माणूस होता कोण वाटतं मग आपला नव्हता. तोच बोलतो ना, लिक्विड चालले लिक्विड.
अरे तोच भावजा यो.
तोच भावजे तोच याचा ज्ञानराचा साडू.
हा. साडूच तोच, तोच झाड.
असं आहे का?
हा, तो सकाळी बोलतो ना.
तो बोलत होता ना तो स्टॅम्प ड्युटी, स्टॅम्प ड्युटी तो.
हा.
नाही, तो नव्हता.
मग तो तिचा कोण जाडा?
अरे तो नाही, तिचा एक होता जाडा जाम पुऱ्या, बॅग बिग जीन्सची पॅन्ट होता तो. तेजाला बोलतो होता ना. अरे तो तेजाला बोलतो चालले liquid.
अरे पक्का जाडा याचा पोरे असेल मग.
कोणता तरी झाला रातचे, तुमचं लक्ष हा, कोणतरी होता तो थांबला नाही, पण तो झाला झाला तर खरं काय रूम आहे नव्हता तो.
अरे नरेशचा भाव असा. तो जाडा पक्का. मग तो वर्ष आलेला आपल्या गेला.
तो तर आपल्यापेक्षा टाईट असतो तो ज्ञानराज यो.
तो
साडू तो गेल्या वर्षी तर.
माहित आहे.
तो फुल असतं.
मग?
तो दिसतं पण त्या वाटतं पण पिलेवर गप नाही रे पिलेवर.
तो काय मालकरी थोडाच आहे.
आपल्या काय करत आपला
नाही, नाही, म्हणजे मालकरी नाही, तो पित्ता नुसता बघितलं आपण तिथे घ्यायला गेलो तर किती गर्दी.
गर्दी, दारू मस्त मस्त पितन राजा, बघशील तर मजा. हे सगळं जिथले शॅम्पू होते ते सगळं बायकांना टाकून येले वाटतं तिकडं सगळं दसले चाकणं तयाच, दारू तयाच, भारी आहे पिवायला बघशील तर. पण उभे आहे.
हा, उभे उभे.
उभे उभे टेबल होता पण अर्ध उभं.
अरे
सगळे हॉटेल मिळतात त्यांना. 30-40 रुपये जास्त आपल्याकडचे.
परमिट परमिट रूम आहे ना, वाईन शॉप नाही ना.
बार आहे ना तो. हा.
परमिट मध्ये रूम मध्ये प्यायला, आतमध्ये प्यायला अलाउड आहे ना.
असं आहे का? तवाच तेच पितात बेसलेन मस्त.
वाईन शॉपला घ्या आणि बाहेर जा.
बाहेर जा. वाईन शॉपला पकीरतात.
नाही, वाईन शॉपला काय मग ते रस्त्यावर नाही का ते बाजूलाच लगेच बाहेर पितात फुटपाथवर.
थयम पितात काय काय ना, पोलीस नेतात ना.
नाही, त्या त्या पितात ना, त्यांचा वाईन शॉपवाल्याचा हप्ता असतो ना, मग त्या तिथं नाही, आजूबाजूला काय बसलं काय देतात.
अरे कृष्णा, खतरनाक रोड आहे ते.
जंगल आहे खरं. अख्खा रोड जंगल.
वाघ बी कैसा दिसत नाही.
काय माहित? असेल पण राजा.
बिबटे असतो, बिबटे, वाघ नसतील.
नाही, वाघ पण असेल.
असतील ते काय.
फुल जंगल आहे बघा, हे दिसतंय. अख्खा जंगल आहे बघितलं मी आपण.
सगळं असेल, मोर बीर असेल या बी असतील.
सगळं असेल. रान ते बैल ते.
ती आपली
रान बैल.
सांबर बिंबर सगळे असतील.
सगळं असेल आहे.
असं.
ते काय खाली असतील.
ते खाली असतील ना त्या पाणी बिणी, पाणी मिळते ना त्यांना.
पाणी असेल मग.
पाणी फुल आहे ना या, पाणी खाली दरीन फुल आहे.
ह्यो काय ही दरी.
बघ, सगळं पाणी आहे दरीमध्ये.
आणि रे पक्षी तुला या असेल.
दरी लगा ते माणसं नसं राहत ना, राहत नसतं.
ते वस्त्यात तये नसतील, ते खाली असतील उतरले.
हा मग. नाही, ही कशी आदिवासी लोक आहेत ना, ते खाली पाणी असेल तर शेती पण करतात ही.
राहतात.
वरी नाचणी.
बरं.
वरी नाचणी लावतात ना.
बिबटे जाम, बिबटे. संतोष सांगते ना, बिबटे जाम.
बिबटे का? मग त्याला माहित असेल.
संतोष कोण?
आमच्या कामाला एक आमचाच पोरे आहे.
तो गेले तर खरं तुर्भेला.
तो तुर्भेला गेले ना, नाही तर मग त्याच्या त्या वस्ती गेलीस ती आम्ही ना सकाळला निघलो.
सकाळची निघलो मजा बिजा करून.
करीत.
बसाला कोणतीकडे जायचं आहे?
बसाला येऊ आता बोंकोडचा आहे ना, त्याची सासरवाडी आहे.
ऍक्च्युली
त्याचंच आहे फार्म हाऊस आहे ना.
हा, हा.
त्याच्याच आम्ही जाणार होतो आज. मस्त करू प्रोग्राम रातची, निघू नंतर सकाळी. उद्या प्रोग्राम रविवारी.
सोमवारी टोलत कामावर.
हा मग. उलट.
या मोठा घाट आहे ना हा घाट बरं जामच मोठा आहे. तोच बाई कटाळली हा चालायला. बाई होतं ठार मरता.
म्हणजे
गाडीन बेसल्या होत्या वाटता.
फर्स्ट टाइम बघले हो. याच्यावर काय घाट कशाचे माहिती का?
या आंबोली आंबोली घाटासारखा आहे ह्यो. गोव्याला जाताना.
कर्नाटकला गेलतो ना, ऐसाच आहे त्या पण.
हा.
पण त्या जाम जंगल आहे मोठा, त्यांची जाणंच आहे बाहेर, नाही तर मग लफडा आहे, काही नाही ना त्या पण. याला गोकर्णापर्यंत निघतो तो. ऐसाच घाट आहे, जाम मोठा आहे तो पण, बेकार तैसाच आहे ह्यो.
हा, हा.
आपण आयलोच नाही ना आणशी.
आणशी आयलोच
आणशी त्याला ये मारायला गेलो तरी मोखाडते तखरं वाढते तर कुठे जावतो आम्ही गुजरातला.
बरोबर.
हे रस्त्याशी नाही, बीजा एक रस्ता आहे ना त्यांचा.
हा.
गुजरातला तो तिकट ना.
हा,
ते साईड ना मनोरी घोडबंदर रोड, मनोरा,
घोडबंदर रोड.
तखोची जावतो आम्ही.
नायगाव.
सगळे चारोटी बिरोटी.
नाही, ते इथे घोडबंदर इथनं माजोड्याशी निघून तो सरळ घोडबंदर रोड काश्मीरा.
हा.
आणि कोण नाही बघ ना, कुत्रा नाही, माणूस पण दिसत नाही. हे गाड्या आता कला दिसतात, त्र्यंबकेश्वर यात्रा आहे म्हणून हे दिसतात गाड्या, त्या पण नसतील नंतर.
नंतर त्या एक दोन गाडी असतो या.
मग एक दोन गाडीत असेल.
ST नाही, एक ST दिसली आहे.
ST नाही बोललो.
हा.
या गाड्या कला दिसतात ना, ते चालल्या ना यात्रा आहे म्हणून त्या दिसतात.
हा. बरोबर आहे.
आणि एक गाडी नसेल आहे मग.
एक एक दोन दोन तासान गाडी असेल या.
मग दापोली सारखं, दापोली दाभेल ते रोडला पण नाही, मागं नाही का पुरं गाडी नाही.
दरीच आहे ना एकदम घाट
एकदम. हा काय?
आपण घाट उतरता हो.
उतरता होता.
हा, उतरतो.
आता खाली निघू, खालायला काय उतरता.
तो घेतली क्वार्टरने पिताय.
त्यांना बरं आहे ना, कोण आहे बघायला? पोलीस नाही, काही नाही राजा, काहीच नाही ना तुला. ते आमच्याच गावाला असतील.
नाही, पण इथं गाडी पिऊन गाडी चालवणं म्हणजे डेंजरच आहे.
डेंजर आहे मग.
बेकार ना.
त्याची बी जी आहे गाडी ती. बम बम फास्ट चालतो तिथं गाडी. पाठच्या मारे तू गाडी. फुल जंगल. कवाच तसं राहिलो आणखी.
मी तर लाईफमध्ये फर्स्ट टाइम आहे ते.
मी पण फर्स्ट टाइम आलो. हे रोड आपल्या माय म्हणजे वाडा बिडा गेलो मी मोकर तखर साईडला, पण अखर नाही आलो सर.
माहितीच नाही.
हो.
पावसाळ्याच्या झरणं बिरणं असतील भरपूर.
खतरनाक असेल पावसाळ्याची.
नाईक मामा.
बघासारखं.
पावसाळ्याच्या बघासारखं असेल वातावरण.
फुल झरणं बिरणं असतील. आहे बघ ना किती किलोमीटर तो जाम आहे मोठा. 40-45 किलोमीटरचा रस्ता यो आहे तो, यो रोड. आता आवरेला आपण पोहोचलो पण.
10 मिनिटं का ती क्लिप बनल्या नाही याच्या बाबा बाबा बाबा. तवशी आपण लागल्यावर तवशी. गाड्याने म्हणून नाही आहे ना, एक प्रकारने ऍक्सिडेंट झाला नाही नाईक मामा?
मग.
गाड्या नाही म्हणून तुला सांगते ना.
मग.
गाड्या चालू असल्या ना जाम ऍक्सिडेंट होते. गाड्या कवचित येतात ना.
आणि मोठी गाडीवाला एक तरी दिसते का ट्रक?
नाही दिसणार.
एक ट्रक नाही यांची.
काय करेल बंद पडल्यावर काय करेल तो?
काहीच करू शकत नाही.
टोचनशिवाय पर्याय नाही.
टोचन चोरी पण होते त्याची.
मग.
लूटमार केली त्याला मालाची.
लुटल सगळं.
एक ट्रकवाला नाही बोलला तर मला वाटतं यांची ट्रकवाल्यांची हिंमतच नाही या घाटांची यावाची.
नाही येतो. टेम्पोवाल्याने दिसलं तर ट्रक काय येईल? या ये त्र्यंबकेश्वर जाणार होतं तिथे.
नाही, ये मोखाड्या वाड्याची आहे.
हे वाड्याशी मोकळ्याला चाललं.
चाललं.
हा, ऐसं असते ना.
हा, हे काय करतात ना, आपल्याकडे कामाला असताना ते वाड्याला उतारतात, त्यांची जीपमध्ये 50 रुपये मोखाडा किंवा 100 रुपये मोखाडा.
पैसे आहे का?
ऐसंच आहे या.
फर्स्ट टाइम बघलाय मी. आयलो की नाही आता. सागाच आहे सगळं ना?
साग, सगळा साग.
साग ऐन, साग ऐन.
व्हिडिओ बघली मी, सस्पेन्शन रोड यो असेल कुठं. त्या बघतो तो वाडाचा आहे दिसला मला एक वाडाचा.
हा.
आजची स्टोरी असेल कुठं. तकडं बघतो तो आता आहे तो कसा रा.
हा. हा.
त्या काय दिसलाच नाही पिंपळाचं झाड मध्ये.
काय काय आहे? यो रोड असेल तो.
कसा घाटान काय?
काय आहे ते?
यो असेल मग तो.
फक्त वलन वलन.
दोन डबल रोड व्हायला यो घाट असेल तो.
यो असेल 100%. रातची.
आजची कोण नव येत नाही किंवा मानशी.
नाही.
हा?
मारा कोण याला?
काय आहे बघ ना नाईक मामा.
7 वाजता तरी कोण नसेल येत.
मला वाटतं संध्याकाळी 7 नंतर ह्यो रोड बंद असेल.
मग काय करायचं?
हा.
किलबिल चालू ना पाखरांची.
मग.
हे बघ ना तू, काहीच नाही ना. मला वाटतं स्टोरी मी याची ऐकली, मला वाटलं तो रोड यो रोडचीच असेल. आहे होता बघले ना झाड. तैसंच आहे शेत मध्ये. कसाऱ्याला बघ, कसाऱ्याला झाड लागलंच नाही बरं, तो दिसलंच नाही ना. हे बघ, डगर पण आले डायरेक्ट. 23 किलोमीटर राहिला आता. म्हणजे पुढची आता ह्यो खपल गावखातं लागते त्याला 10 किलोमीटर. हे गाडी बनवली काय उघडी ठेवली.
गरम होली गाडी.
गरम होली.
बाहेर वाला कला ये रोडची आपल्या.
नाही येणार होती म्हणून येत नाही ना कोण, नाही तर दिसलं असतं ना.
हे काम असला तरच.
नाही तर आईला असतं आपली एक गाडी तरी दिसली असती.
नाईक मामा, आया का एक वरती आहे ना, एक ह्यो आहे आश्रम आहे, त्या येतान याला आपले मालिश बिलिश करायला, हाडबीड तुटलेला असेल ना, आया यो आयुर्वेदिकवाला आहे. हा, जडीबुटी देतो तो. ते बुटीची मालिक न हे देतं, औषधं देतं. माझा मित्र यालता ना एकदा रिक्षा जेवून या मग नाशिक मी बरं म्हणा नाही जमणार मी, हे डेंजरस काम आहे
डेंजर नाही. आता जरी गाडी दिसतं ना, एक गाडी नसेल.
व्हायचं असतं स्पीडमध्ये येतात.
नवीन गाडी आहे ना त्याची, नवीन ड्रायव्हर असेल तो जोशमध्ये. साग बघ ना, साग.
नदी पण आहे बघ, नदी पण आहे.
साग बघ.
आणि बघ.
हे आईला गाव.
आता आलं गाव.
यो इंड व्हायला.
आता जवळ आलो ना, 22 किलोमीटर.